वैजापूर तालुक्यातील जवळ शिवरबंगला येथे हिंदवी जनक्रांती सेनेच्या वतीने शेतकरी प्रश्न व गोहत्या बंदी यासाठी अजय पाटील साळुंके यांच्या नेतृत्वात शिवरबंगला येथे रस्ता रोको करण्यात आला. आंदोलनाच्या महत्त्वाचे प्रश्न म्हणजे शेतीमालाला उत्पन्न दीडपट हमीभाव देण्याबाबत. दोन नंबर म्हणजे सरसकट शेतकरी कर्जमाफी करावी, नदीजोड प्रकल्प करून शेतीला पाणी द्यावे. आजपर्यंत उत्पन्न कर्जाच्या आधारे दीडपट हमीभाव न दिल्यामुळे शेतकरी लाखो रुपयाचे सरकारकडे बाकी पडून आहे, व्याजासह परत करावे असे अजय पाटील साळुंके यांनी सांगितले.
सर्वप्रथम सर्वांना श्रीरामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत शिवशंभूंना प्रथमतः वंदन करून आज या रस्ता रोकोचं महत्वाचं कारण म्हणजे सरकारने केलेली सरकारने केलेली जी घोषणा आहे, सरकारने सांगितलं होतं की निवड निवड निवडून यायच्या अगोदर आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी देऊ, शेतकऱ्यांचे नदीजोड प्रकल्प करून शेतकऱ्यांना भरपूर असं पाणी देऊ, अनेक अशा आश्वासनं दिले होते.
विमा संदर्भ चार कव्हरेज रद्द करण्याचे सरकारने ठरवले आहे, तर तो जी आर तत्काळ रद्द करून पूर्वीप्रमाणे नियम ठेवावे व दोन हजार चोवीस पंचवीसचा पीक विमा तात्काळ शेतकरी वर्गाच्या खात्यात जमा करावा. डोंगरदरी भागात अनेक बिबटे सुटले असून त्याचा तात्काळ बंदोबस्त करावा. नातेवाईकांना प्रत्येकी पन्नास लाखाची मदत तात्काळ द्यावी व हल्ल्यातील व्यक्तींना दहा लाखाची तात्काळ मदत करण्यात यावी. गोवंश हत्या कायदा बंद झाला पण तो का हत्या थांबलेली नाही, त्यामुळे तात्काळ थांबवण्यात यावा.
परंतु एकही आश्वासन पूर्ण न करता आज आत्ताच आज आता अजितदादांनी सांगितलं की सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरायचं आहे.
यासाठी वैजापूरसह महाराष्ट्रातील कत्तलखाने तात्काळ बंद करा इत्यादी मागणीसाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. या प्रसंगी हिंदवी जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अजय पाटील साळुंके यांनी सांगितले की जर मागण्या मान्य झाल्या नाही तर आमदार, खासदार, मंत्री यांना गावबंदी केली जाईल.
तुम्ही जर तुमच्या निवडणुकांसाठी, तुमच्या खिसा भरण्यासाठी, तुमच्या फायद्यासाठी म्हणत असाल की आम्ही कर्जमाफी देऊ, प्रत्येक वेळेस सरकार बदलतं परंतु शेतकऱ्याची अवस्था काही बदलत नाही.
या आंदोलनावेळी प्रकाश तुपे, भगवान गोगरे, बाळा जाधव, नानासाहेब सूर्यवंशी, माणिक निगोटे, रामेश्वर साळुंके सर, प्रशांत निकम, संतोष गोरे, अतुल आढाव, जयंत नागुडे, अजय मोठे, नवले पाटील, अर्चना अजय पाटील साळुंके यांनी तीव्र शब्दात सरकारचा निषेध केला.
प्रत्येक प्रत्येक वेळी येणारं सरकार म्हणतं आम्ही हे करू ते करू. सरकार शेतकऱ्याला फक्त चॉकलेट दिलं जातं आणि शेतकऱ्याची अवस्था मात्र काही बदलत नाही. शेतकऱ्याला मात्र कुठल्या सुख सुविधा दिल्या जात नाही. या देशाला कृषीप्रधान देश म्हटलं जातं, परंतु याच कृषीप्रधान देशामध्ये जगाचा पोशिंदा शेतकरी आज उपाशी मरतोय, आत्महत्या करतोय.
यावेळी लांबच लांब वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. नांदगाव ते संभाजीनगर जिल्ह्याच्या रोडला लांबच लांब रांगा होत्या. ठिकाणी प्रभू रामचंद्र नेहमी देखील आज रामनवमी साजरी करण्यात आली.
परंतु याला कुणा कुणा या याच्यासाठी परंतु याला कुणालाही काही घेणं देणं नाही.
या मागणीचे निवेदन पोलीस उपनिरीक्षक वैभव रणखांब साहेब यांनी देण्यात आले. या ठिकाणी पोलीस बांधवांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
जर शेतकऱ्यांनी शेत पिकवायचं सोडून दिलं तर कुणीही जिवंत राहणार नाही.
एन के न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
परंतु शेतकरी हा विचार करत नाही आणि सरकार सुद्धा शेतकऱ्याचा विचार करत नाही. शेतकऱ्यांच्या हक्काचे सत्तर हजार कोटी घेऊन बसलं आणि शेतकऱ्यांना सांगताय कर्ज कर्ज भरा. कुठून कर्ज भरणार? शेतकऱ्यांचं जर
शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्याच्या पिकाला
त्या फोनला काय झालं?
गो तस्करांचा बंदोबस्त, गो तस्करांचा बंदोबस्त, कत्तलखाने बंद झालेच पाहिजे.
व्हिडिओ आहे.
वैजापूरचे कत्तलखाने, वैजापूरचे कत्तलखाने, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव, नदी जोड प्रकल्प.
दादा, हा फोन चालू कर.
जय शिवराय. या ठिकाणी आज शूरबांगला येथे रस्ता रोको करण्यात आला. शेतकऱ्यांना या ठिकाणी सरसकट कर्जमाफी, नदीजोड प्रकल्प करून Maharastra दुष्काळ मुक्त करा, शेती सिंचनाला पाणी द्या. तसेच बिबटे अनेक या ठिकाणी परिसरामध्ये आहे, अजून पण त्यांचा बंदोबस्त या ठिकाणी करा. तसेच या ठिकाणी गो तस्कर या ठिकाणी खूप वाढलेले आहे. वैजापूरचं या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक कत्तलखाने आहे, ते तात्काळ या ठिकाणी बंद तात्काळ या ठिकाणी बंद झाले पाहिजे. अशा विविध प्रश्नासाठी शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी, त्यानंतर या ठिकाणी असे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नासाठी आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. जर या ठिकाणी शासन आणि प्रशासनाने याची दखल घेतली नाही तर आमदार खासदारांना या ठिकाणी ह्या या गावागावामध्ये आम्ही फिरू देणार नाही. आणि या ठिकाणी हे तरुण या ठिकाणी हातामध्ये दांडके घेऊन ह्याचा बंदोबस्त आम्ही सर्व या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी मार्गी लावा, अन्यथा या ठिकाणी आता रस्त्यावर उतरलो, आता या ठिकाणी तुमच्या कार्यालय तुमच्या या ठिकाणी कार्यालय चालून आल्याशिवाय आम्ही राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. हत्या बंद, कत्तलखाने बंद, शेतकऱ्याचं शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्याला कर्जमाफी, आम्ही भाव.
गो हत्या.
तसेच अजून एक या ठिकाणी महत्वाचा प्रश्न आहे. राज्य सरकारने या ठिकाणी गोमातेला या ठिकाणी गोमातेचा दर्जा दिला आणि परंतु गायींची कत्तल या ठिकाणी अजूनही थांबलेली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, वीर महाराणा प्रतापजी यांच्या काळामध्ये या राजांनी या ठिकाणी गोमातेचं रक्षण केलं, आया बहिणींचं रक्षण केलं. परंतु आजच्या काळामध्ये आईने आया बहिणी सुद्धा सुरक्षित नाही आणि गोमातेची मोठ्या प्रमाणावर तस्करी होत आहे. आम्ही रात्री बेरात्री या ठिकाणी गाड्या धरतो, तुम्ही सोशल मीडियावर बघितलं असेल, त्यांच्यावर गुन्हे दाखल करतो, परंतु ते इतके हरामीच्या अवलाद या ठिकाणी कसाई झालेले आहे. ते रात्र बेरात्री या ठिकाणी धमक्या देतात, अंगावरती गाड्या घालण्याचा प्रयत्न करतात. अनेक आमचे सहकारी मित्र या ठिकाणी त्यांना सुद्धा फोनवरती धमक्या आलेल्या आहेत. म्हणून या ठिकाणी गो गो हत्या बंद कायमस्वरूपी झाली पाहिजे. अरे या वैजापूर तालुक्यामध्ये या खान गल्ली असेल, इतर या ठिकाणी असेल, गायगावचा परिसर असेल, त्या ठिकाणी मध्ये आम्ही रेड मारली ती शोधवंशी मुलांनी, योगेश भाऊ तेव्हा आपण सर्व होतो. त्या ठिकाणी जर बघितलं तर कत्तल चालतंय आणि कत्तल खाणे या ठिकाणी वैजापूरमध्ये सगळ्यात जास्त आहे. ते वैजापूरमधील कत्तलखाने सर्व या ठिकाणी बंद झाले पाहिजे. आणि जर तुमच्याकडून बंद होत नसेल तर मग आम्ही त्या कत्तलखान्यामध्ये जसे पहिले घुसलो तसं परत घुसल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी ध्यानात ठेवावं. म्हणून महाराष्ट्रामधील सर्व या ठिकाणी वैजापूरचं कत्तलखाने या ठिकाणी बंद झाले पाहिजे. आणि या सर्व प्रश्नासाठी आजचा हा या ठिकाणी रस्ता रोको होता. अनेक गावामध्ये रामनवमी सोडून आपण सर्व या ठिकाणी या आंदोलनासाठी आले. मी काय जास्त बोलणार नाही. इतकं तापेले इतकं तापेले खाली बसल्याच्या नंतर ऑटोमॅटिक वर डोकं गरम व्हायला लागलं. परंतु हा शेतकऱ्याच्या अवलादी आमची छोटी मुलगी बघा ती ती सुद्धा अजून खाली काही घेतलं नाही, तिच्या पायात चपला आहे. आपण चप म्हणजे तरी ती बसलेली आहे. कारण का रोज या ठिकाणी मेल्यापेक्षा अरे शेतकऱ्यांनो एकदा बघा, म्हणजे तुमच्या पुढच्या पिढ्या या ठिकाणी हजारो सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. मग या ठिकाणी.
रक्षक सन्मान.
अजय पाटील मैदान में, गोरक्षक के सम्मान में, अजय पाटील मैदान में, गोरक्षक के सम्मान में, अजय पाटील मैदान में.
आणि म्हणून या ठिकाणी यांना मी सांगतो की ह्या आमदार, खासदार आणि मंत्र्यांना जर तुम्ही या ठिकाणी जर तुमच्या या ठिकाणी घर चालवण्यासाठी तुम्ही लोकांचे मुंडके मोडताय, शेतकरी त्याच्या कष्टाचं बघतोय आणि गोहत्याची आमची माता आहे, हे या ठिकाणी जर तुम्ही बंद करू शकत नसाल, तिची कत्तल जर तुम्ही थांबवू शकत नसाल तर आम्हाला त्या कतली थांबवाव्या लागतील. एवढ्याच या ठिकाणी.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.
शेतकऱ्याच्या मालाला
शेतकऱ्याच्या.